मी साई सेवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU यांच्या सर्व डॉक्टर आणि सर्व कर्मचाऱ्यांतर्फे पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो.
इथे उपस्थित सगळे मान्यवर आणि डॉक्टर, त्याच्यामध्ये आपले सगळ्यांचे प्रिय राघवदादा असतील, चंदूभाई असतील, सगळ्यांनी आपल्याला जे वेळ दिला. आज आपण इथे जमतो त्याचं एक मुख्य आकर्षण म्हणजे मुख्य जी उपस्थिती आहे असे डॉक्टर आशिष बनपुरकर सर, जे लहान मुलांचे हृदयरोग तज्ज्ञ आहेत. उपचार जे असतात, त्याचे ऑपरेशन्स असतात, ते ऑपरेशन डॉक्टर आपल्याला आज इथे झाल्यानंतर, स्क्रीनिंग झाल्यानंतर ते मोफत करून देणार आहेत. आणि त्याच्यासाठी सहकार्य म्हणून आपल्याला पुण्याचे विश्वराज हॉस्पिटल याच्या टीमनेही आपल्याला याच्यामध्ये सहकार्य करण्याचे दर्शवले आहे.
बाळांना जर वजन वाढत नसेल, श्वास म्हणजे पर्टिक्युलरली पालकांना हे सांगू शकतो की खूप दिवसापासून ताप आहे, वजन वाढत नाही आहे, खूप घाम येतो, श्वास घ्यायला खूप त्रास होतो, अशातले कुठल्याही त्रास असेल किंवा नॉर्मली डॉक्टरांकडे अशा कुठल्याही गोष्टी तुम्हाला जाणवत असतील तर तुम्ही तुमच्या नजीकच्या बालरोगतज्ञाचा सल्ला घ्या आणि आवश्यक असेल तर हार्टची सोनोग्राफी करून बघायला पाहिजे. ते तुम्हाला तुमचे बालरोगतज्ञ नक्कीच सांगतील आणि तेव्हाच हे रोग निदान होतात. या रोगांचं महत्त्वाचं आहे, हे हृदयाचा रोग आहे आणि हे जीव घेणं पण होऊ शकतं. त्यासाठी योग्य निदान, वेळीच निदान आणि योग्य उपचार हे महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे हे जे मी त्रास सांगितलं, याच्या कुठलाही त्रास असेल तर लगेच तुमच्या बालरोगतज्ञांशी आणि तुमच्या नजीकच्या डॉक्टरांशी दाखवा आणि त्याच्यानुसार तपास करा.
योग्य असा उपक्रम साई सेवा हॉस्पिटल आणि आपण डॉक्टर आपण हा घेतलेला आहे. तर म्हणजे आता आज माननीय अजितदादांचं बारामती तालुक्यात, महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. मग ते सर्वसामान्य माणूस असेल, गोरगरीब जनता असेल, महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, वयस्कर असतील, सगळ्यांसाठी अजितदादांचं बारकाईने लक्ष असतं. त्याप्रमाणे त्यांची कामं चालू असतात, त्याप्रमाणे योजना महाराष्ट्रात राबवत असतात आणि आपल्या तालुक्याचा विकास करत असतात. आणि मग मध्यंतरी एक कोविडचं मोठं संकट आपल्या देशावर आलं होतं. त्या कोविडच्या संकटातनं आपण सर्वांनी मिळून, म्हणजे शासन असेल आणि डॉक्टर हॉस्पिटल्स असेल, यांनी मिळून आपण त्यातून पुढे आलो आणि आपण त्यातनं बाहेर पडलो. परंतु डॉक्टर त्यावेळेस कोविड ज्याला झाला किंवा ज्यांनी प्रतिकारात्मक शक्ती त्याची होती त्याला त्यावेळेस काय जाणवलं नाही. आमच्यासारखे आम्हाला कोविड झाला, ज्यांना तरुणांना कोविड झाला नाही त्यांनी पाहायला असं मिळालं की डॉक्टरांनीच आम्हाला एक हे झालं की केस त्यांना माहीत होती की त्या हृदयाला त्यांचं होल आहे, छोटं होतं ते, त्यावेळी त्याला काही त्रास होत नव्हता, म्हणून माहीत होतं तरी पण त्यांनी इलाज केला नाही, नाही का डॉक्टर? आणि अत्यंत चांगला परत म्हणत होता, आहे आहे म्हणतो, परंतु जेव्हा वेळ जर गेली तर ती वेळ गेल्यानंतर मग तिथं काय ऑपरेशनही करता येत नाही किंवा काहीच नाही. मग ह्या मुलांचं त्या त्या वयात जर हे जर झालं, तपासणी झाली आणि त्याच्यावर उपचार झाले तर त्याचं भविष्य चांगलं उज्ज्वल होऊ शकतं. नाहीतर नंतर वेळ गेल्यानंतर त्या मुलाला काहीच करता येत नाही, पालकही हात बनवून जातात आणि मोठा खर्च. आणि हे हृदयाचं शस्त्रक्रिया करायचं म्हणजे की खूप मोठं खर्चाची बाब असते. आणि मग ते सर्वसामान्य पालक म्हणतो की नको काय करायला, जाऊ द्या, चला खर्च करायचा कशाला. आणि म्हणून त्या त्या खर्चाच्या दृष्टीनं जर तुम्ही हा निर्णय जो घेतलेला आहे, लहान मुलांची हृदय शस्त्रक्रियेचा तपासणी, हे अत्यंत चांगला उपक्रम आपण केलेला आहे. साई सेवा दरवर्षीच अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त तपासणी शिबिराचं आयोजन करते. मला वाटतं मागच्या 2 वर्षापूर्वी इथं तपासणी शिबिर घेतलं होतं डॉक्टर. आम्ही आपलं उद्घाटन केलं आणि आम्ही तपासणी केली आमची, तर आमचं हृदय जरा हे होत होतं. मग तपासल्यानंतर आम्हाला सांगितलं गेलं, म्हणजे तसं त्रास काहीच होत नव्हता, पण हृदय आपलं बंद पडायचं आणि मग जर कदाचित जास्त जर बंद पडलं, मग डॉक्टरांनी आम्हाला सल्ला दिला की पेसमेकर बसवा आणि आम्ही तो लगेच निर्णय घेतला. वस्तुस्थिती ही आणि तपासणी ही केली पाहिजे. आपण म्हणतो की काय नाही, आपल्याला काय होत नाही, तसं नाही. आणि मग त्यामुळं तेव्हापासून मी आता तसंच आमचा एक संचालक आमचा गोपणी गोपणी इथं असंच कुठल्या तरी निमित्तानं आले होते आणि ती तपासणी केली, ECG काढला तर त्यांचं ते खूपच हे झालं, बरोबर ना, त्यांचं लगेच हार्ट ऑपरेशन करावं लागलं. म्हणजे किती म्हणजे तिथं तसं पाहायला गेलं तर या हॉस्पिटलला अत्यंत चांगल्या प्रकारचं म्हणजे काही ना काहीतरी दैवी शक्ती असं म्हटलं तर होणार नाही, कारण खरंच चांगलं आहे. म्हणजे ज्या काही गोष्टी तुम्ही करता आहात, सगळे सगळे डॉक्टर राहुल असेल, तुम्ही असाल, सर्व तुमची टीम अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज इथं चाललेलं आहे आणि उपक्रम, सामाजिक उपक्रम चांगले चाललेले आहेत. या.